नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये अखेर काव्या काउन्सिलरकडे गेलेली असते आणि काउन्सिलर मॅडमकडे डिवोर्स मागते. अखेर काव्या आणि पार्थचा डिवोर्स होणार आणि काव्या जीवाबरोबर लग्न करणार. पण मात्र इथे खूप मोठा बॉम्ब फुटणार आहे. जीवाचं तर नंदिनीवरती प्रेम झालं आहे आणि जीवा काव्याला स्वीकारायला तयार नाही आहे. आता पुढे काव्या नेमकं काय करणार किंवा मग पार्थ देखील काव्याला स्वीकारणार का? असेच इंटरेस्टिंग नवनवीन ट्विस्ट आपल्याला इथे पाहायचेच आहेत. आता मग त्याच्यानंतर जेव्हा काव्या परत काउन्सिलर मॅडमकडे येते आणि त्यांना म्हणते की मला डिवोर्स हवा आहे, पण मात्र काउन्सिलर मॅडम असा काही खेळ खेळतात की काव्याला पार्थ हवासा असतो. म्हणजे काउन्सिलर मॅडम म्हणतात की जसा की पार्थ आणि तुझा डिवोर्स होईल तेव्हा माझ्या भाचीचं स्थळ मी लगेच पार्थसाठी सुचवेल. आता पार्थचं परत लग्न म्हटल्यानंतर काव्या चिडते आणि मोठ्याने ओरडत काउन्सिलर मॅडमला म्हणते की काय चाललं आहे तुमचं हे सगळं? पार्थ देशमुख हा माझा नवरा आहे, मी त्यांची बायको आहे, मग तुम्ही त्यांचं लग्न कसं काय करणार? आता हे ऐकल्यानंतर काउन्सिलर मॅडम खूप सोप्या भाषेत काव्याला समजावून सांगतात की बघ काव्या, तुझ्या मनात जी घालमेल सुरू आहे ना त्याचं उत्तर तुलाच मिळालं आहे. पुढे मग काव्याची मैत्रीण घरी आलेली असते, ती पार्थला मिठी मारायला लागते तर जे काव्याला खूप जेलस फील होऊ लागतं आणि काव्या म्हणते की हे काय चाललं आहे देशमुख, तुम्ही माझ्यासमोर माझ्या मैत्रिणीला फ्लर्ट करताय. आता काव्या तर खूप चिडलेली असते आणि पार्थचं म्हणणं असतं की 3 महिन्यात खूप प्रोसेस झाली आहे. काव्या तर बहुतेक आता पार्थबरोबर डिवोर्स घेणार नाही आणि काव्याचं तर पार्थवरती खरंच खूप प्रेम आहे. 3 महिन्यामध्ये काव्याचंसुद्धा पार्थवरती जीव अटकत चालला होता आणि याच कारणामुळे काउन्सिलर मॅडमने त्यांना 3 महिन्याची मुदत दिलेली होती. आता काव्या आणि पार्थ पुन्हा एकमेकांशी लग्न करणार. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.